श्री स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की गुप्त नऊ तोडगे अत्यंत प्रभावी आणि अनोखे असे तोडगे आहेत. एक, सकाळी उठताच आरशात आपला चेहरा पाहू नका. पहिले देवाचे नाव घ्या किंवा उजवा हात बघा. दिवस शुभ आणि यशस्वी जातो. दोन, रात्री स्वयंपाकघरात रिकामी भांडी ठेवू नका. रिकामेपणा म्हणजे पैशाचा कमी निर्माण होतो. एक भांडी पाण्याने भरून ठेवा. तीन, आठवड्यातून एकदा घरात कपूर किंवा लवंग जाळा. घरातील अडकलेली ऊर्जा स्वच्छ होते, कामे वेगाने होतात. चार, कोणत्याही कामासाठी घरातून निघण्याआधी तीन वेळा हात जोडून देवघर पुढे उभे राहा. कार्यसिद्धी, रक्षण आणि आत्मविश्वास मिळतो. पाच, घरात तुटक्या वस्तू ठेवू नका. तुटलेल्या वस्तूने घराची ऊर्जा तुटते. विशेषतः तुटलेली आरसे लगेच काढून टाका. सहा, खोलीत धूप फिरवताना घड्याळाच्या दिशेने फिरवा. अशुभ ऊर्जा बाहेर टाकली जाते, शुभ ऊर्जा भरते. सात, घरातील मुख्य दारामागे झाडू उभा ठेवू नये. लक्ष्मी उलट फिरते, धनप्रवाह थांबतो. झाडू नेहमी झोपून ठेवा. आठ, पलंगाखाली कागद, वस्तू, पैसा साठवू नका. अडथ अडथळे आणि मानसिक ताण वाढतो. पलंगाखाली रिकामा जागा सकारात्मक प्रवाह देतो. नऊ, घरात घंटा नाद किंवा शंखनाद दररोज करा. नकारात्मक शक्ती तीस सेकंदात संपतात. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.